नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spectrum Academy या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मी हार्दिक स्वागत करते. आज आपण एका महत्त्वाच्या सरकारी उपक्रमाविषयी बोलणार आहोत. हा उपक्रम आहे पंतप्रधान इंटर्नशिप योजना 2025. ही योजना भारत सरकारने तरुणांना व्यावसायिक कौशल्ये विकसित करण्यासाठी आणि त्यांच्या करिअरला गती देण्यासाठी सुरू केली आहे. वाढत्या तंत्रज्ञानाच्या या युगात नोकऱ्या ही अधिक प्रगत तंत्रज्ञानाचे माध्यम बनत आहे. 10वी उत्तीर्ण झाल्यानंतर काही विद्यार्थी उच्च शिक्षणासाठी जातात, मात्र काही विद्यार्थी कुटुंबाची आर्थिक परिस्थिती चांगली नसल्यामुळे नोकरीच्या शोधात असतात. पण समस्या तेव्हा निर्माण होतात जेव्हा तंत्रज्ञानाच्या या युगात 10वी उत्तीर्ण तरुणांकडे चांगले कौशल्य नसल्यामुळे त्यांना चांगला रोजगार मिळत नाही. ही समस्या समजून घेऊन मोदी सरकारने पंतप्रधान इंटर्नशिप योजना PM internship scheme 2025 सुरू केली आहे. या योजनेत 10वी उत्तीर्ण किंवा त्याहून पुढील इयत्ता उत्तीर्ण झालेल्या तरुणांना त्यांच्या आवडीनुसार काम करण्याची सरकार आणि नामांकित कंपन्यांकडून प्रशिक्षण दिले जाते आणि त्यांना आर्थिक मदतही केली जाते. पंतप्रधान इंटर्नशिप योजनेचा मुख्य उद्देश देशातील तरुणांना त्यांच्या शिक्षण आणि कौशल्याच्या आधारे प्रत्यक्ष कामाचा अनुभव प्रदान करणे हा आहे. हे तरुण oil, gas and energy, banking and financial services, travel and hospitality, automotive, metals and mining, manufacturing and industrial, fast moving consumer goods म्हणजेच FMCG यांसारख्या औद्योगिक क्षेत्रांमध्ये कोणताही अनुभव नसताना काम करू शकणार आहे. ही योजना तरुणांना व्यावसायिक प्रशिक्षण, कामाच्या ठिकाणाची समज आणि विविध क्षेत्रात रोजगारासाठी तयार करण्याची संधी देते. विद्यार्थी आणि तरुणांना व्यवहारिक ज्ञान आणि अनुभव देऊन त्यांची कौशल्ये वाढवणे, त्यांना स्वावलंबी बनवणे आणि रोजगाराच्या चांगल्या संधी उपलब्ध करून देणे हा यामागील उद्देश आहे. ही योजना उद्योग आणि सरकारी क्षेत्रांशी जोडून देशाच्या विकासात तरुण प्रतिभांचा सक्रिय सहभाग सुनिश्चित करते. चला तर मग या योजनेचे संपूर्ण तपशील समजून घेऊया. आधी बघूयात या योजनेची वैशिष्ट्ये काय आहेत. 21 ते 24 वर्षे या गटातील युवक युवतीसाठी ही योजना खुली आहे. मात्र याच्यामध्ये 10वीची परीक्षा उत्तीर्ण असणे गरजेचे आहे. स्टायपेंड आणि आर्थिक मदत दरमहा 5,000 आणि एकदाची 6,000 ही आर्थिक मदत तुम्हाला याच्यात मिळू शकते. कालावधी 12 महिने इंटर्नशिप असेल, म्हणजेच 1 वर्ष इंटर्नशिप असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला प्रत्यक्ष व्यावसायिक अनुभव मिळणार आहे. अर्ज प्रक्रिया ही पूर्णपणे ऑनलाईन आहे आणि मोफत अशी अर्ज प्रक्रिया ही असणार आहे. त्यासाठी तुम्हाला अधिकृत संकेतस्थळ pminternship.mca.gov.in यावर लॉग इन करून तुम्ही आपला फॉर्म जो आहे तो फिलअप करू शकता.
आता या योजनेचे फायदे काय असणार आहेत? तर आर्थिक मदत, मासिक स्टायपेंड सोबत आर्थिक आधार हा या योजनेअंतर्गत आपल्याला मिळू शकतो. कौशल्य विकास, प्रत्यक्ष उद्योगाचा अनुभव घेऊन नवीन कौशल्यांची जोड ही आपल्याला मिळणार आहे. करिअरमध्ये संधी, नामांकित कंपन्यांमध्ये काम करण्याची संधी उपलब्ध होईल. नेटवर्किंग संधी, जेव्हा आपण तज्ञांसोबत काम करतो त्यावेळेस आपली नेटवर्किंग पण खूप स्ट्रॉंग होते. प्रमाणपत्र, इंटर्नशिप पूर्ण केल्यावर याच्यामध्ये तुम्हाला प्रमाणपत्र मिळेल, जे तुमच्या पुढच्या करिअरसाठी उपयोगी ठरणार आहे. अर्ज प्रक्रिया, संकेतस्थळावर आपल्याला जावं लागेल, जी आहे pminternship.mca.gov.in. नोंदणी करताना आपल्याला ईमेल आणि मोबाईलद्वारे OTP येणार आहे. त्या फॉर्ममध्ये आपल्याला आपली पर्सनल म्हणजे वैयक्तिक माहिती, त्याचप्रमाणे शैक्षणिक तपशील हा आपल्याला फिलअप करावा लागेल. इंटर्नशिप निवडा. तुमच्या आवडीच्या कुठल्याही 3 इंटर्नशिप प्रोग्राम तुम्ही निवडू शकता. कागदपत्रे अपलोड करताना आपल्याला आधार कार्ड, शैक्षणिक प्रमाणपत्रे, फोटो, बँक तपशील इत्यादी इन्फॉर्मेशन फिलअप करणे गरजेचे आहे. अर्ज सबमिट करा आणि स्टेटस आपण याच्यामध्ये ट्रॅक करू शकतो. इलिजिबिलिटी, पात्रता काय असणार आहे या परीक्षेची? ज्याप्रमाणे मी आधी सांगितलं, 21 ते 24 वर्षाच्या वयादरम्यान असले पाहिजे. पूर्ण वेळ कुठे नोकरी किंवा शिक्षण घेणारे नको. ऑनलाईन आणि दूरस्थ शिक्षण घेणारे तरुण याच्यासाठी अर्ज करू शकतात. ज्यांचे वार्षिक उत्पन्न 8 लाख रुपयांपेक्षा जास्त आहे ते याच्यासाठी अर्ज करू शकणार नाहीत. तुमच्या कुटुंबातील जर कोणत्याही सदस्याला सरकारी नोकरी असेल ते पण याच्यासाठी अर्ज करू शकणार नाहीयेत. IIT, IIM, IISER, NID, IIT, NLU यांसारख्या प्रतिष्ठित संस्थांमधून जर कोणी शिक्षण घेत असेल तर ते सुद्धा याला अर्ज करू शकणार नाही. त्याचप्रमाणे CA, CMA, CS, MBBS, BDS, MBA, पदव्युत्तर पदवी किंवा उच्च शिक्षण घेणारे उमेदवार सुद्धा याला अर्ज करू शकत नाही. कोणत्याही सरकारी योजनेअंतर्गत कौशल्य प्रशिक्षण घेणाऱ्या उमेदवार पण याला अर्ज करू शकणार नाहीयेत. आपल्याला ही पात्रता, एलिजिबिलिटी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे 12 मार्च 2025. मित्रांनो, ही सुवर्ण संधी गमावू नका. आजच अर्ज करा आणि तुमच्या करिअरला नवी दिशा द्या. पंतप्रधान इंटर्नशिप योजना युवकांच्या कौशल्य विकासात आणि त्यांना रोजगारासाठी तयार करण्यात आली आहे. ही योजना तरुणांना केवळ व्यावसायिक अनुभव देत नाही, तर त्यांना स्वावलंबी आणि उद्योगांसाठी योग्य बनवण्याची संधीही देते. यामुळे तरुणांना त्यांच्या करिअरसाठी योग्य दिशा तर मिळतेच, शिवाय देशाच्या अर्थव्यवस्थेत आणि विकासातही त्यांचे योगदान वाढते. पंतप्रधान इंटर्नशिप योजना ही एक मजबूत आणि सशक्त भारत निर्माण करण्याच्या दिशेने एक प्रभावी पाऊल आहे. जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर तो तुमच्या मित्र आणि कुटुंबियांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही हा योजनेचा लाभ घेता येईल. धन्यवाद.